या बातमीचे प्रायोजक आहेत आळंदकर रॉयल किड्स झोन शॉप नंबर चार राहत सेंटर पार्क सिद्धेश्वर पेठ सोलापूर एवढ्यात हिंदू होमकार मोर्चा नाशिकच्या एवला इथं आज सरला बेटांचे महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ व बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज व रामगिरी महाराज यांच्या भक्त परिवारातर्फे भव्य मोर्चा काढण्यात आला येवल्यातील ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात या आला यावेळी या ठिकाणी मोर्चा पोहोचल्यावर तिथं सभेत रूपांतर झालं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता रामगिरी महाराजांवर येवल्यात गुन्हा दाखल असल्याने या मोर्चाकडे सगळ्यांचं लक्ष लागले होते महंत रामगिरी महाराज यांच्यावरील गुन्हे मागे घेण्याचे आवाहन केले असून दोन मुलांचा अधिकार तर इतर समाजातील घटकांना दोन मुलांचा अधिकार असला पाहिजे अन्यथा आर्थिक बहिष्कार घालण्याचा इशारा यावेळी दिलाय गोपाल अंधगिरीजी महाराज यांचं पूजन आपले भावसाहेब साहेब यांना विनंती करतो आपण महाराजांचं पूजन करायचं मोर्चा का काही आर्थिक बहिष्कार टाकण्यासंदर्भात किंवा काय हे बघा अत्यंत हिंदू बांधव हा अत्यंत आक्रोश मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी जमलेला होता त्याचं कारण असं आहे की सद्गुर गंगागिरी महाराजांची जी परंपरा जी गादी आहे त्या परंपरेनं सत सद्विचार आचार विचार समाजाला शिकवलेले आहेत आणि गेल्या चार पिढ्यापासून गंगागिरी महाराजांची भक्ती करणारा हा भक्तवर्ग आणि तमाम हिंदू बांधव जो दुखावला गेलेला आहे जे गुरुवारी महाराजांवर केसेस झालेत किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना त्यांच्यावर जे विचित्र विचित्र प्रकारचे पोस्ट करण्यात आल्या आणि या गोष्टींमुळे सर्व हिंदू समाज अत्यंत आक्रोशाने या ठिकाणी जमलेला होता आणि सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी हमदो हमारे दो तो सबके दो होणे समान नागरिक कायदा झाला पाहिजे म्हणजेच सर्वांना सारखा अधिकार असला पाहिजे सर्वांना सर्वांचे जसे दोन दोन मुलं आहेत तसे सर्वांना दोन दोन मुलं असले पाहिजेत आणि जर आमच्या गुरुस्थानावर आमच्या श्रद्धास्थानावर जर गुन्हे दाखल होत असेल तर अशा समाजाकडून समाजाशी आम्ही कोणीही आर्थिक व्यवहार ठेवणार नाही असं सर्व समाज हिंदू बांधवांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि अत्यंत शांततामय मार्गाने हे आंदोलन करण्यात आलं